जय महाराष्ट्र मित्रांनो. पुणेकर वर्सेस Non Punekar हा काही नवीन मुद्दा नाही. आपण दरवेळेस ते हसी मजाकमध्ये इग्नोर करतो, पण यावेळेस दिवाळीला जेव्हा आपले काही मराठी बांधव गावाला जात होते, त्यावेळेस परत येऊ नका असे काही फ्लेक्सेस लावले गेले आणि ते बघून मला असं वाटलं की आत्ता खूप अति झालं हे. कोणाला आपण फ्लेक्सेस दाखवत होतो की परत येऊ नका? कोण आहे ती लोक? आपलीच मराठी बांधव आहेत, महाराष्ट्रातलीच लोक आहेत, मराठीच लोक आहेत. इलिगल बांगलादेशी, रोहिंग्या आहेत का ते? नाही ना. तुमच्या माझ्यासारखेच मराठी लोक आहेत. हा, भाषा वेगळी असू शकते, कारण की आपला राज्य महाराष्ट्र हा एवढा समृद्ध आहे की प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक शहरात तुम्ही गेले की भाषा बदलते. तुम्ही त्यांना सांगतात की परत येऊ नका, तुम्ही कोण आहात सांगणारे परत येऊ नका? स्वतःला सो कॉल्ड पुणेकर म्हणणारे. ही जी लोक आली आहेत ती त्यांच्या कर्तृत्वाने आली आहेत. कोण आहे ती लोक? शेतकऱ्यांची मुलं आहेत, मोलमजुरी करणाऱ्या लोकांची मुलं आहेत, गरीब घरातून आलेली मुलं आहेत, जे त्यांच्या कर्तृत्वाने, त्यांच्या टॅलेंटने आणि त्यांच्या मेरिटने पुण्यासारख्या शहरात जॉब मिळवतात. काय करतात ही लोक? टॅक्स भरतात. आणि जर तुम्हाला एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर जवळपास 12 महिने जर आम्ही काम करत असू, त्याच्यातलं 3 महिन्याचा पगार आमचा टॅक्समध्ये जातो. आणि ह्या टॅक्सने काय होतं, जे दर महिन्याला 2500 तुम्हाला भेटतात लाडक्या बहिणी योजनेचे, त्याच पैशाने तुम्ही रिचार्ज करून सोशल मीडियाला जावा जावा घरी जावा, पुणे is breathing असे स्टेटस टाकतात, फ्लेक्सेस बनवतात, परत येऊ नका. आणि मी तुम्हाला खरं सांगतो, हे जे असलं सगळं मिरवतायत ना सो कॉल्ड पुणेकर म्हणून, हे स्वतः पुणेकर नाही आहेत. कारण की जे असली पुणेकर आहेत ना, ते स्वतः चांगलं उच्च पदवीचं शिक्षण घेऊन जर्मनी, US, UKमध्ये सेटल्ड आहेत. आणि जे पुण्यात आहेत ते art, music, theatre, IT क्षेत्रात, प्रत्येक क्षेत्रात चांगलं कार्य करत आहेत आणि पुण्याला पुढे नेत आहेत. त्यांना काही घेणं देणं नाही आहे ह्या पुणेकर Non Punekar अशी वाद घालण्यात. ते चांगलंच त्यांचं आयुष्य जगतायत, मस्त राहतायत. पण हे ज्यांचा फक्त जन्म पुण्यात झालाय, पण त्यांचे आजोबा पंजोबा कधीतरी गावातली शेत जमीन विकून पुण्यात आले, ते लोक खूप हे करतायत की आम्ही पुणेकर, तुम्ही Non Punekar, जावा जिथून आले तिथं जावा, पुण्याला तुमची गरज नाही. अरे तुम्ही कोण आहात सांगणारे हे? मी मराठी आहे, मी महाराष्ट्राचा आहे, हा महाराष्ट्र माझा आहे, मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे, मी कुठेही जाऊ शकतो, राहू शकतो. हे तुमचं लॉजिक कुठून येतं की तुम्ही बाहेरनं आले, उपरे झाले? बंद करा हे सगळे. आणि माझे जे असली पुणेकर बांधव आहेत ना, त्यांना विनंती आहे की असल्या नकली पुणेकरांना, हॅशटॅग नकली पुणेकरांना एक्सपोज करा, त्यांची साथ देऊ नका, त्यांच्या अगेन्स्ट स्टँड घ्या, नाहीतर ही सगळी लोक पुण्याचं आणि पुणेकरांचं नाव खराब करतायत. माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की प्लीज हे असं वागणं बंद करा. हे आपल्याच मराठी बांधवांना तुम्ही इतका द्वेषाने जे बघतायत ना, कुठेतरी बंद करा. जग चंद्रावर चाललंय आणि आपण हेच खेळतोय. Please please stop this nonsense. Jai Maharashtra.